छोटा गोलू असतो, तो आपल्या आईला विचारतो, "माँ, परी आसमान में उड़ सकती है क्या?" माँ म्हणते, "हाँ हाँ बेटा, क्यों?" "क्योंकि वो परी है." "तो हमारी हमारी काम वाली भी उड़ सकेगी क्या?" "नहीं नहीं." "क्यों नहीं?" "क्योंकि वो परी नहीं है." "लेकिन पापा तो उसे परी परी कह के बुलाते हैं." "कोई बात नहीं बेटा, कल सुबह ही उड़ जाएगी." एक सरदारजी रेल्वेने प्रवास करत असतो. त्याला जायचं असतं लुधियानाला. तर तो टीसीला सांगतो की लुधियाना पहाटे 4 वाजता येईल, तर मला जागं कर, मला उठव आणि मी जर उठलो नाही तर जबरदस्ती मला उतरव. मग सकाळचे 8 वाजतात, सरदारजीला जाग येते, पण तोवर लुधियाना कधीच गेलेलं असतं आणि अमृतसर आलेलं असतं. मग सरदारजी खूप चिडतो आणि मग टीसीला खूप शिव्या घालायला लागतो. टीसी आपल्या शांतपणे ऐकत असतो. मग इतर सहप्रवासी म्हणतात, टीसीला म्हणतात की वो इतनी गालियाँ दे रहा है और आप चुपचाप सुन रहे हो. तर टीसी म्हणतो, मैं सोच रहा हूँ कि सुबह 4 बजे जिस सरदार जी को मैंने जबरदस्ती उतरवाया, वो कितनी गालियाँ दे रहा होगा. एक पोलीस क्राईम ब्रँचला फोन करतो, हॅलो सर, इथे खून झालाय. अरे कोणाचा, कोणी केला? सर, एका माणसाचा खून झालाय आणि त्याच्या बायकोनीच खून केलाय. का? अहो, तिने फरशी पुसलेली होती आणि त्या फरशीवर त्यांनी पाय ठेवला म्हणून तिने त्याला गोळ्या घातल्या. अरे मग तिला पकडलं की नाही, अटक केलीत का नाही? नाही सर, फरशी अजून वाळली नाही. एक बाई ज्योतिषाकडे जाते. ज्योतिषी तिला विचारतो, आपका नाम कविता है क्या? हाँ हाँ. आपके पति का नाम प्रीतम है क्या? हाँ जी हाँ जी. आपको 2 लड़के और एक लड़की है? हाँ हाँ. आपने कल 10 किलो चावल खरीदा था? हाँ जी हाँ जी. आप तो अंतर्यामी हैं, आप तो अंतर्यामी हैं. ज्योतिषी म्हणतो, अगली बार कुंडली लेके आने का, राशन कार्ड नहीं. देव आणि पतिदेव यांच्यात काय फरक आहे? आपण देवाची आरती कशी करतो? सुख करता दुःख हरता. आणि पतिदेवांची आरती कशी? तुम्ही असं करता, तसं करता आणि का करता.
एखादीला न सांगता मनातलं ओळखणारा, न मागता गिफ्ट आणणारा, न मागता घाईच्या वेळी मदत करणारा असा जर नवरा मिळाला तर त्याला तुम्ही काय म्हणाल? अफवा. सह्याद्री वाहिनीवर हॅलो सखी म्हणून कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम असा असतो की आपण प्रश्न विचारायचे आणि डॉक्टर आपल्याला सल्ला देतात किंवा उत्तर देतात. मग एक मुलगी सरांना, डॉक्टरांना फोन करते, सर मी 18 वर्षाची आहे, सुंदर आहे, गोरीपान आहे, माझी त्वचा अगदी नाजूक मुलायम आहे, तर मी रात्री झोपताना काय लावू? डॉक्टर म्हणतात दाराला कडी. काल आमच्या फ्लोअरवर मिसेस नाडकर्णी आणि मिसेस वर्मा यांचं खूप जोरात भांडण होत असतं. मला काही विषय कळला नाही. मी आपल्या घरी गेलो आणि बायकोला विचारलं, का गं काय या भांडतायत दोघी? बायको म्हणाली, काही नाही हो, त्या वर्मांनी कणिक सैल भिजवली. अरे मग कणिक सैल भिजवली म्हणून काय भांडणं करायची का? नाही हो, नाडकर्णींनी हिंदीत सांगितलं. मग हिंदीत सांगितलं तर काय गुन्हा झाला का? एवढ्यावरून भांडणं करायची? नाही हो, मिसेस नाडकर्णी म्हणल्या तुम्हाला आटा ढिल्ला आहे. मोबाईलवरून आपण कुठलीही वस्तू मागवू शकतो आणि ती आपल्या घरपोच येऊ शकते. तर मी चितळे मिठाईवाल्यांना फोन केला. ट्रिंग ट्रिंग, चितळे मिठाईवाले आपलं स्वागत करत आहे, बोला काय हवं आहे? मी म्हटलं काहीतरी गोड मागवावं म्हटलं. लाडूसाठी 1 दाबा, गुलाबजामसाठी 2 दाबा आणि रसगुल्ल्यासाठी 3 दाबा. मी 1 दाबा, मला लाडू हवे. बुंदीच्या लाडूसाठी 1 दाबा, रव्याच्या लाडूसाठी 2 दाबा आणि ड्रायफ्रूट लाडू हवा असेल तर 3 दाबा. मी 1 दाबा, मला बुंदीचे लाडू हवे. पाव किलोसाठी 1 दाबा, 1 किलोसाठी 2 दाबा आणि 1 क्विंटलसाठी 3 दाबा. मी 3 दाबा. आणि मग माझ्या लक्षात आलं आपली फार मोठी चूक झाली, म्हणून मी फोन कट केला. फोन कट केल्यानंतर लगेचच चितळ्यांचा फोन आला, तुमच्या आत्ता तुमच्या फोनवरून आम्हाला 1 क्विंटल बुंदीच्या लाडूची ऑर्डर मिळाली आहे, तुमचा पत्ता सांगा म्हणजे डिलिव्हरी करता येईल. मी म्हटलं मी कुठे केला होता फोन? हां हां, याच फोनवरून फोन आलेला आहे. तर मी म्हटलं नाही हो, पण मी केलाच नाही फोन. अहो मग तुमच्या भावाने केला असेल, तुमच्या भावाचा नंबर द्या मग आम्हाला. हे बघा, आम्ही 6 भाऊ आहोत. मोठ्यासाठी 1 दाबा, मधल्यासाठी 2 दाबा, धाकट्यासाठी 3 दाबा आणि आणखीन धाकटा आहे त्याच्यासाठी 4 दाबा. चितळ्यांनी रागाने फोन कट केला.
एकदा नवरा बायको हॉटेलमध्ये उतरलेले असतात. नवरा फोन करतो मॅनेजरला, मॅनेजर साहेब लवकर या आमच्या रूममध्ये, आमच्या दोघांची खूप भांडणं झालेली आहेत आणि बायको म्हणते मी खिडकीतून उडी मारते. तर मॅनेजर म्हणतो, हा तुमचा खाजगी विषय आहे, मी काय करू शकतो याच्यात? नवरा म्हणतो, खिडकीचं दार उघडत नाहीये, हा तर हॉटेलचा विषय आहे ना, लवकर ये. मारवाडीने, मारवाडी कोणी असेल तर माफ करा, मारवाडी ने शेख को खून देकर उसकी जान बचाई. शेख भी खुश हो गया और उसने एक मर्सिडीज कार उसको गिफ्ट दी. अगली बार मारवाड़ी खुश हो गया, लेकिन फिर कुछ दिन बाद शेख को खून की ज़रूरत पड़ी. मारवाड़ी ने फिर खून दिया उसको. इस बार शेख ने पाव किलो लड्डू दिए सिर्फ. मारवाड़ी को गुस्सा आया, इस बार ऐसा क्यों किया? शेख ने बोला, अभी हमारे अंदर मारवाड़ी का खून दौड़ रहा है. एक इंग्लिश माणूस आजीबाईंना विचारतो, what is your name? आजीबाई म्हणतात, माझा काही नेम नाही बाबा, आज आहे उद्या नाही. वृद्ध जोडप्याला उखाणा घ्यायला सांगतात. आधी आजोबा उठतात. आजोबा म्हणतात, शांतेनं केला उपमा त्यावर खोबरं टाकलं किसून, शांतेनं केला उपमा त्यावर खोबरं टाकलं किसून, ती आहे विसरभोळी, मीठ टाकायचं गेली विसरून. मग आजी उठल्या. आजी अगदी डॉमिनेटिंग नेचरच्या आणि आवाज बिवाज खणखणीत एकदम. गोपाळराव खा चुपचाप, तो उपमा नाही आहे, शिरा आहे शिरा. आणि कितीदा मी सांगू की मी शांता नाही, मीरा आहे मीरा. आता अगदी शेवटचा आणि अगदी छोटासा जोक सांगते, बघा आवडतोय का तुम्हाला. जगात कित्येकदा इतकी छान माणसं भेटतात, इतकी चांगली माणसं भेटतात की जाऊन अगदी विचारावं असं वाटतं, तुम्ही मूळचे पुण्याचे का हो?